प्रेक्षकांनो, Lakshmichya Pavalani या मालिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहे की कलाचे वडील जे असतात ते अद्वैतच्या पाया पडत असतात, पण अद्वैत त्यांना रोखत असतो आणि नेमकं त्याच वेळेला कला बघते. आता कलाला वाटतं की अद्वैत का बरं माझ्या वडिलांना पाया पडायला लावतोय, त्यामुळे कलाला खूप राग येतो अद्वैतचा, खूप म्हणजे खूप. आता इकडे कलाची बहीण जी असते ती प्रॉपर्टीचे पेपर लपवत असते, जेणेकरून कलाला समजायला नको की प्रॉ आपण आपलं घर विकलं आहे. आता कलाला याचा खूप राग आलेला असतो, त्यामुळे कला अद्वैतकडे जाते आणि म्हणते, का रे तू का बरं असं केलं, आमचं घर विकून तू तिथे पण तुझाच बिझनेस दाखवला का, आमचं घर विकत घेतलं, तू पैशासाठी हे सगळं करतोय, असं कला अद्वैतला म्हणते. आता अद्वैत काहीच बोलत नाही, परंतु कलाचे वडील आणि आई तिकडून बोलतात की जावई बापूंना काहीही म्हणू नको, त्यांनीच तर आपली मदत केली, इतकं कर्ज होतं परंतु त्यांनी आपलं घर विकत घेतलं, त्यामुळे जे आहे ते आपल्याला मदत झाली. आता कलाला खूप आनंद होतो, ती अद्वैतकडे खूप प्रेमा प्रेमाने बघत असते. आता अद्वैतला कला सॉरी म्हणते, परंतु अद्वैत खूप कसं आहे आपल्याला माहीत आहे. अद्वैत म्हणतो की मोठ्याने सॉरी म्हण, मला ऐकायला नाही आलं. त्यामुळे कला आणखी एकदा मोठ्याने सॉरी म्हणते, परंतु कला जी आहे ती अद्वैतच्या प्रेमात पडलेली आहे आता, त्यामुळे यांची लव्ह स्टोरी आपल्याला आता Lakshmichya Pavalani या मालिकेत पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला ही मालिका आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि असेच अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.